प्रत्येक स्त्री मनामध्ये दागिन्यांचा एक खास कप्पा असतो.
होऊन असते.
छोट्या नथीपासून केलेली ही जर्नी आता इथपर्यंत पोहोचलेली आहे.
जर्नी पोहोचलेली आहे.
आवड असेल तर सवड मिळते, ती सवड तुम्हाला काढावी लागेल आणि त्यामध्ये सातत्य ठेवावं लागेल.
येस. बरोबर. नमस्ते, मी ॲडव्होकेट नीरा धाडगे. कोणत्याही क्षेत्रात तुमची कामगिरी वाखणण्यासारखी असेल. इतक्या लोकांशी मी बोलतीये ना, काहीतरी रोज नवीन शिकायला मिळतं. एकमेकांना मदत करण्यासाठी तुम्ही ही कम्युनिटी जॉईन करू शकता, Pune women's club. नमस्कार, मी ॲडव्होकेट नीरा धाडगे तुमचं सहर्ष स्वागत करत आहे पॉडकास्ट विथ नीरामध्ये. आज आपल्या बरोबर आहेत Shraddha ma'am, Shraddha Deshpande Dingre.
Dingre.
Yes, and ma'am, तुमच्या कलेक्शनचं नाव आहे Hrida's story of fashion. कसं मॅम, तुम्ही या क्षेत्रामध्ये कसं पडलात आणि तुमची जर्नी आम्हाला ऐकायला आवडेल.
बेसिकली मला ज्वेलरीची खूप आवड होती, पण मी जेव्हा खूप मोठ्या मोठ्या ब्रँडच्या ज्वेलरी बघितल्या, माझी पहिली आवड होती सिल्वर ऑक्सिडाईजची.
येस. ओके.
आणि जेव्हा मला वाटलं की आपण सिल्वर ऑक्सिडाईज एखाद्या ब्रँडची घेऊ घेऊया का एखादी नथ वगैरे, कारण आवड आहे तर आपण ती कॅरी करू शकतो.
हो. बरोबर.
पण जेव्हा मी त्याच्या प्राइजेस बघितल्या तेव्हा माझ्या लक्षात आलं की आपण एका वेळेला अफोर्ड करू शकतो, पण अशा प्रत्येक जणी आहेत की त्या त्या अफोर्ड नाही करू शकत.
नाही करू शकत.
मग त्यावेळेला मला असं वाटलं की स्वतः बनवून अफोर्डेबल प्राईजमध्ये जर आपण हे कलेक्शन आणलं सिल्वर ऑक्सिडाईज आणि महाराष्ट्रीयन दागिन्यांचे, की प्रत्येकाला त्याची आवड आहे, प्रत्येक स्त्री मनामध्ये दागिन्यांचा एक खास कप्पा असतो, तर ते त्यांना सहज घेता यावं.
बरोबर आहे. हो. घेऊन असते. हो. ओके.
मग तेव्हा माझ्या असं डोक्यात आलं आणि एका छोट्या नथपासून अगदी दोनशे पन्नास रुपये त्याची प्राईज होती, त्या नथपासून ही माझी मी जर्नी सुरू केली दोन हजार एकोणीसमध्ये.
ओके. बर, तुमचं बॅकग्राऊंड सांगाल ना मॅम, तुम्ही कुठून आला आहात, एज्युकेशन?
माझं प्रोफेशन आहे फार्मासिस्ट, मी आहे एम फार्मसी, मी बाय प्रोफेशन प्रोफेसर आहे.
अरे वा. ओके.
माझं माहेर कोपरगाव, सासर माझं पुणे आहे आणि माहेरचं आडनाव देशपांडे आणि इकडचं आडनाव डिंगरे.
बर. ओके. हम्म, हम्म, हम्म. ओके.
आणि माहेरी माझ्या आईवडील हे शिक्षक आहेत, त्यामुळं शिक्षणाचा वसा मला तिकडनं मिळाला आणि हा व्यवसायाचा वसा मला माझ्या सासर सासऱ्यांकडनं मिळाला, कारण इकडे सगळे बिझनेस करतात.
बर. हम्म, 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 हम्म. बर. ओके.
त्यामुळं तो आत्मविश्वास एक माझ्यामध्ये आतमधूनच आला की आपणही करू शकतो बुवा बिझनेस आणि दोन्ही गोष्टी छान सांभाळू शकतो.
करू शकतो. बरोबर. बरोबर. बिझनेस करताना किंवा एक बिझनेस पर्सन, मी तुम्हाला खूप दिवसांपासून फॉलो करते आणि तुमची काम करायची पद्धत, लोकांबरोबर कनेक्ट करायची पद्धत मला खूप आवडते. ज्या पद्धतीने आपण हे बिझनेस वरती आणलेला आहे, एक ज्वेलरी क्रिएटर किंवा ज्वेलरीचा बिझनेस करणाऱ्या लोकांमध्ये आपण कसं सामील होऊ शकतो, असं जर आमच्या ऑडियन्सला तुम्हाला विचारायचं असेल तर तुम्ही काय सांगू शकता?
मला एवढंच सांगायचंय की आपली मराठी म्हण आहे, आवड असेल तर सवड मिळते.
येस.
ती सवड तुम्हाला काढावी लागेल आणि त्यामध्ये सातत्य ठेवावं लागेल.
बरोबर.
प्रत्येक ब्रँड घेणारे प्रत्येक वेगवेगळे लोक असतात, तर आपल्याला आपला ऑडियन्स ओळखावा लागेल की आपला ऑडियन्स कुठला आहे आणि त्यानुसार जर आपण ती किंमत जर ठेवली, म्हणजे आपल्या प्रोडक्टची तशी किंमत ठेवली, तशी सर्व्हिस त्यांना दिली आणि त्या पद्धतीचा त्याचा कसा उपयोग आहे, क्वालिटी कशी आहे, हे जर आपण त्यांना पटवून दिलं तर प्रत्येकजण हा बिझनेस करू शकतो.
हो. कुठला आहे. बरोबर. येस. बरोबर. बरोबर.
याचं उत्तम उदाहरण आपण तुळशीबाग घेऊ शकतो किंवा लक्ष्मी रोड घेऊ शकतो.
हो, हो, हो.
एकाच याच्यामध्ये सगळ्या प्रकारची दुकाने असतात, पण प्रत्येक दुकान हे यशस्वी असतं कारण ते वर्षानुवर्ष तिथेच आहे.
बरोबर. आणि प्रत्येक दुकानाचे काहीतरी युनिक हे असतो, सेलिंग असतं.
युनिक प्रोडक्ट असतात किंवा एक विकण्याचं स्किल असतं.
स्किल असतं.
मग नेटवर्किंगमुळे वगैरे तुम्ही तुमचं ग्राहक तुमच्यापर्यंत येऊ शकतो आणि ते सातत्य जर ठेवलं तर तुम्ही राहू शकतात.
बरोबर. येऊ शकतात. बरोबर.
मला सांगायला आवडेल की जवळजवळ तीन हजार हा माझा रेग्युलर कस्टमर आहे व्हॉट्सॲपला आणि एफ बीमध्ये माझे पाच हजार फॉलोअर्स आहे आणि इंस्टाग्रामला अठ्ठावीस हजार असे फॉलोअर्स आहेत.
बापरे! बापरे! बापरे!
म्हणजे छोट्या नथीपासून केलेली ही जर्नी आता इथपर्यंत पोहोचलेली आहे.
जर्नी पोहोचलेली आहे. नाही, नाही. खूप छान प्रवास आहे तुमचा आणि जसं तुम्ही सांगताय, की एक तर तुमची क्वालिटी तुम्ही अ, एक चांगली ठेवा. त्याच्यानंतर तुम्ही तुमचा ऑडियन्स शोधा, की जो ऑडियन्स तुमचं प्रॉडक्ट्स घेणार आहे. कारण आपण उगाचच जे ऑडियन्स आपले प्रॉडक्ट घेणार नाहीये त्यांना ते सेल करून काहीच उपयोग नाहीये. थर्ड गोष्ट तुम्ही सांगताय, की त्याची क्वालिटी मेंटेन करा, जे तुम्ही त्यांना देताय आणि त्याची प्रॉडक्ट पण अ, प्रॉडक्टची किंमत पण एक आपल्याला अ, बरोबर ठेवावी लागेल, जो तो ऑडियन्स अफोर्ड करू शकेल.
हम्म. हो, बरोबर आहे.
असं जर तुम्ही त्याचा एक पॅटर्न ठेवलात, तर तुम्ही तो प्रॉडक्ट चांगल्या प्रकारे सेल करू शकता आणि तुमचा ऑडियन्स खूप अ, चांगला.
नक्कीच.
आम्हाला खूप छान शिकायला मिळालं ह्या पूर्ण तुमच्या पॅटर्नमधनं. खूप वेळा कसं होतं, सांगतच नाहीत लोकं, की आपण करतोय काय?
हां.
पण हा जो तुम्ही लक्षात घेऊन असलेला पॅटर्न तुमच्या स्वतःच्या बिझनेसमध्ये जो यूज करताय आणि त्याच्यामुळे तुमची एवढी सक्सेस स्टोरी बनलेली आहे. खूप छान अ, तुम्ही फ- खूप लवकर ग्रो केलं आणि I guess लॉकडाऊनच्या आधी अ, तुमचं हे सुरू झालेलं आहे, ब्रँड सुरू झालेलं आहे.
हो. लॉकडाऊनच्या आधी ब्रँड सुरू झाला आणि लॉकडाऊनमध्ये आम्ही फर्स्ट ब्रायडल शूट केलं ज्याच्यामध्ये सिल्वर ऑक्सिडाइज ज्वेलरी होती, की आधी कधीही अशी कोणी ती घातली नव्हती.
हो. Yes, yes, yes. बरोबर.
कारण आपल्या महाराष्ट्रीयन याच्यामध्ये आपण पूर्णपणे सोन्याची किंवा मग गोल्डन ज्वेलरीला प्राधान्य देतो.
प्राधान्य देतो.
तर आम्ही ब्राईडचं शूट जे केलं ते ऑक्सिडाइज ज्वेलरीमध्ये केलं.
बरोबर.
मग ऑक्सिडाइज ज्वेलरी म्हणून रिदाच ओळखलं गेलं आणि बऱ्याच ब्राईडने लॉकडाऊनमध्ये वगैरे सगळ्या त्या कोल्हापुरी साज, वज्रटीक याची ऑर्डर भरपूर केली.
बरोबर. बरोबर. आणि तुमच्या अ, डिझाईन्स पण खूप युनिक असतात. असं मी अ, बाकीच्या डिझाईन्स आणि तुमच्या डिझाईन्समध्ये असा खूप डिफरन्स असतो.
हो.
अ, तुमचे रील्स पण आम्ही खूप छान पाहतो. <laughs> ते आवड तुम्ही कशी जपताय किंवा कसं तुम्हाला आवडतंय ते करायला?
लहानपणापासून नृत्याची आवड आहे, पण मी जिथून आलेले आहे, म्हणजे माझा पूर्णपणे जे झालेलं आहे संगोपन वगैरे, ते एका खेड्यागावात झालेलं आहे की वारी, नांदूर शिंगोटे, नंतर कोपरगाव, जिथे डान्स क्लास वगैरे असं काही एक्सपोजर नाही मिळालं.
येस. बरोबर. बरोबर, बरोबर. अवेलेबल नसतात. बरोबर.
ते मला प्लॅटफॉर्म पुण्याने दिला, जेणेकरून मी डान्स करू शकते.
ओके.
आणि ऑफकोर्स आईवडिलांनी जे शिकवलं आणि माझ्या सासरकडच्यांनी मला भरपूर भक्कम आधार दिला, त्यामुळं कुठेही न घाबरता मी छान डान्स करू शकते.
बरोबर. बरोबर. <laughs>
त्याचा उपयोग मी रीलला केला.
हो.
ते रील जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलं आणि त्याच्यातून माझे प्रोडक्ट्स देखील पोहोचले.
पोहोचले. पोहोचले. बरोबर आहे. एका अ, म्हणजे बिझनेसला दुसरा तुमचं एखादी कोणतीतरी छंद.